घटस्थापनेसाठी लागणारं साहित्य सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला एक या पद्धतीचं मडकं घ्यायचं आहे. तुम्ही जर का तांब्याचा तांब्या घेत असाल तर तांब्याचा तांब्या घ्यायचा आहे. आपल्याला घटासाठी माती लागणार आहे, त्यावर नारळ लागणार आहे, विड्याची पानं लागणार आहे, त्यानंतर आपल्याला धान्य लागणार आहे. आपल्याला अखंड दिवा लावण्यासाठी कापूस, कापसाची वात किंवा कलावा, कलाव्याची वात लागणार आहे. घटासाठी आपल्याला धान्य लागणार आहे. हे सप्तधान्याची पुडी आहे. त्यानंतर इथे गहू मी घेतलेले आहे, ते पाण्यात भिजत घालून घेतलेले आहे. तुम्ही घरातले सप्तधान्य घेतलं तरी चालेल. यानंतर आपल्याला देवांना आंघोळ घालण्यासाठी पंचामृत लागणार आहे. त्यानंतर आपल्याला अगरबत्ती, धूप, कापूर, हळदी, कुंकू, अक्षदा, त्याचप्रमाणे पाणी ह्या सर्व वस्तू आपल्याला लागणार आहे. फुलं लागणार आहे. त्याचप्रमाणे बघा एक नवीन वस्त्र देखील लागणार आहे. तर हे बेसिक जे साहित्य आहे हे घटस्थापनेसाठी आपल्याला लागत असतं. यानंतर घट मांडण्यासाठी तुम्हाला एक पत्रावळी घ्यायची आहे किंवा टोपली घ्यायची आहे किंवा तुम्ही घट ताम्हणात किंवा केळीच्या पानावर मांडत असेल तर ती वस्तू तुम्हाला घ्यायची आहे. आणि पाच प्रकारची फळं आपल्याला लागणार आहे. सुपारी, एक रुपयाचं नाणं लागणार आहे. त्याचप्रमाणे आपल्याला विड्याचं पानं, बघा आपल्याला विड्याच्या पानावर खारी, खोबरं, बदाम, सुपारी या ज्या पाच वस्तू असतात ह्या लागणार आहे. त्याचप्रमाणे सौभाग्याचं जे लेणं असतं ते सौभाग्याच्या लेण्याची पुडी भेटते, ती पुडी लागणार आहे. त्यानंतर आपल्याला देवीची ओटी भरण्यासाठी खण, नारळ, पीस आपल्याला ह्या सर्व वस्तू लागणार आहे. नैवेद्य दाखवण्यासाठी तुम्ही खडीसाखर घेऊ शकता, दूध साखर घेऊ शकतात. त्याचप्रमाणे पहिल्या दिवशी जो नैवेद्य असतो तो नैवेद्य तुम्ही घटाला दाखवू शकतात.